पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनाकरिता निघालेल्या एका सामान्य कुटुंबाला या स्केचमधील इसमाने आणि त्याच्यासोबतच्या साथीदाराने दौंड पोलीस स्टेशन हद्दीतील स्वामी चिंचोली गावाजवळ दिनांक 1 जुलै 2025च्या मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास कोयत्याचा धाक दाखवून नंतर अंगावरील सोने आणि किमती ऐवज काढून घेऊन कुटुंबासोबत असणाऱ्या अल्पवयीन मुलीसोबत अत्याचार करण्याचा प्रयत्न केलाय. त्यावरून दौंड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला असून आरोपीच्या शोधासाठी वेगवेगळ्या टीम तयार करण्यात आल्या आहेत. पोलिसांची पथके या संवेदनशील घटनेचा तपास करीत आहेत आणि पूर्ण विश्वास आहे की आज न उद्या या रेखाचित्रातील आरोपीपर्यंत पोलीस नक्की पोहोचतील. रेखाचित्रातील आरोपी इसम याला कोणी ओळखत असेल तर तो लवकरात लवकर पकडला जावा यासाठी तसेच गरीब कुटुंबाला न्याय देण्यासाठी पुढील क्रमांकावर संपर्क साधून माहिती द्यावी. SDPO Daund Shri Bapurao Dadas, mobile number 9049664673. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री राहुल गावडे, पुणे ग्रामीण, मोबाईल नंबर 9823165080. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री दत्ताजी मोहिते, पुणे ग्रामीण, मोबाईल नंबर 8308844004. माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले जाईल असे आवाहन दौंड पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात आलंय.
आज पहाटे दौंड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 4:15 वाजताच्या सुमारास पुणे सोलापूर हायवेवर स्वामी चिंचोली या गावाच्या पुढे 200-300 मीटर अंतरावर एक प्रवासी वाहन पुणेहून सोलापूरला जात असताना त्या ठिकाणी एका चहाच्या टपरीवर चहा घेण्यासाठी पिण्यासाठी थांबलेले होते. त्यावेळेस एका वाहनावरून दोन त्या ठिकाणी युवक येऊन त्यांच्यावर जबरदस्तीने कोयता दाखवून त्यांच्या अंगातलं जे ज्वेलरी आहे त्यांनी ते जबरदस्तीने हिसकावून घेतलेलं आहे. त्यामधील एक 17 वर्षाची जी मुलगी आहे तिला धमकावून त्यांनी त्या चहाच्या टपरीच्या पाठीमागे घेऊन जाऊन तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. या अनुषंगाने दौंड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून सध्या या गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.